मोदींना साथ देण्यासाठी कुणीही येऊ शकतं, राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं. आत्ताची ही भेटीगाठी आणि त्यानंतरचं बावनकुळेंचं हे वक्तव्य, सूचक असं वक्तव्य, मोदींना साथ देण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी म्हटलेलं आहे. तर आशिष शेलार यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली आणि त्यानंतर पुन्हा एकदा मनसे Mahayuti सोबत येण्याच्या चर्चांना उधाण आलं. अर्थात थोड्याच वेळात राज ठाकरेंची पत्रकार परिषदही असणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मोदींना साथ देण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत असं एक सूचक वक्तव्य बावनकुळेंचं समोर आलंय.
त्या गॅरंटी जी आहे आणि मोदींचा आत्मनिर्भर भारताचा संकल्प आहे, त्या संकल्पाला साथ देण्याकरता अनेक लोक सोबत येण्याची तयारी करतायत, काही तयारीत आहे, काही तयारी करणार आहेत किंवा करतायत. तर मला वाटतं की तुमच्याकडे जी माहिती आहे ती माझ्याकडे नाही आहे,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
पण कधीही काही होऊ शकतं. मोदीजींना साथ देण्याकरता कोणी येऊ शकतं.
तर भाजप प्रदेशाध्यक्षांचं हे वक्तव्य पाठोपाठ मंत्री Shambhuraj Desai यांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिलेली आहे ऐकणार आहोत.
जे मित्र आम्हाला जोडले जातील आणि त्याचं एकच आमचं वन लाईन आमचं हे आहे, धोरण आहे, मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी अबकी बार 400 पार हा जो नारा मोदी साहेबांनी दिलेला आहे तो यशस्वी करण्यासाठी जे जे येणार असतील त्या सगळ्यांना बरोबर घेऊन हातात हात घालून तिसऱ्या वेळेला माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना 400 प्लसच्या बहुमतानं पंतप्रधान करायसाठी आम्ही सगळेजण तयार आहोत.